काय ग, ही पटपटी बंद कर.
काय ग, पटपटी बंद होत नाही, मागणं सायलेन्सर फाटलाय.
का बरं? काय ग, काय करत होतीस घरात?
काय ग, गाडीत होते झाडून लोटून माझ्या पाठीमागाले लागल बाई.
काय झाडून लोटून म्हण ना. काय ग?
म्हणलं पुरी माझ्या नावानं आडत बसतात, गडबडी घराच्या बाहेर पाऊल टाकणार, उठलं नवऱ्याचं डोकं.
हा टाकणार. काय डोक्याचं नाव घे ना मग.
नवरा आजारी पडला नाही ना, ते तर कसं तरी शांत करून दिलं. तुमच्याकडे आले, डोक्याला झेंडूबाम लावून दिला ना ग.
काय
झाली तयारी?
झाली.
मी मला विचारते, चला नंबर एक या.
काय ग?
काय मला घेतलास?
ए मावशी, मी आज माल घेतला हलवा.
तो घे हलवा, हा एवढी लाईट घालवा, मला त्यांच्यामध्ये पाठवून होते आमचा रातभर कालवा.
कशाला?
तुझ्या हलवा हलवीचा नेसती काही.
अगं माझ्या मालाचं नाव आहे कुछ कुछ होता है.
अगं भया कुच कुच होत आहे.
ए कुछ कुछ होता है, माझ्या साडीचं नाव आहे.
दागिना.
हार घातलं मी.
चला नंबर दोन या. काय माल घेतलास?
चक्का.
हाय का पक्का?
पण काय म्हणता घेतलं चक्का.
नाही तर गावात गेलं तर येणारे जाणारे मारतील तुला धक्का. नेसती काय?
पत्रात धिंगाणा,
काय तुझ्या साडीचं नाव?
पत्रात धिंगाणा.
माझ्या साडीचं नाव सपरात गोंधळ.
काय? बापरे, भारी साडी.
माझं नाव लय हौशी, वर्षात एकदाच करतो पण लय मन लावून करतो.
काय?
माझी हौस ग. दागिना झाली तयारी?
हार घातलाय निघाली.
चला बरं.
त्या मुलीला विचारलं तू घेते काय नेसती काय, तुझं काय सांगते का नाही?
माझं कशाला काढीत बसत आता?
तुला हात नाही काहीतरी माल घे.
मालाचं नाव ग. मी माल घेते आज रताळ.
तुला येड लागलंय का? अगं मला उपवास होता म्हणून बाजारात गेले होते, पण मला रताळच काय, रताळाची मुळी सुद्धा कुठं दिसली नाही.
काय झालं मग? हा हा
आणि तुला बघ कुठं मिळाली रताळ?
हा तू रताळाच्या गल्लीला गेलीस नाही तर तुला रताळू सापडत तरी कुठून?
म्हणजे रताळाचा बाजार वेगळा भरतो काय?
आगा पुढे बसलेला सगळा रताळाचाच बाजार आहे ना.
अगं ही सोन्यासारखी माणसं बसलेत,
माणसं तुपाला पाचोळा पाचोळा सर मग बघ रताळ.
नेसलीस काय?
तुमच्यासारखी साडी नेसून मला जमणार आहे का?
मग बरोबर आहे तुझं.
फक्त परकर झंपर घातलाय मग.
आपल्याला जायचं मळ्यात, साडी नेसली म्हणजे पाय बसून पडशील कमऱ्यात मोडशील, म्हणून साडी नेसणार नाही, परत जंपर घालणार.
हो ना, मोडून जाईल. नाही नाही. हा काय ग, जरासा परकर वर घ्यायचा, अजून जरासा वर घ्यायचा, अजून जरासा वर घ्यायचा.
पण मावशी घोट एवढं पाणी लागल्यावर गुडघे एवढं लागलं, मांड्या एवढं लागलं, असं किती वेळावर घेणार?
तोपर्यंत मी पाणी पित नाही, मी वर येत नाही.
ते पुरीला आवाज
पुढं झाली तयारी? चला निजा
निघा.
निघा.
मथुरेला गोपी तुम्ही चला चला. मथुरेला गोपी चला चला.
मथुरेला गोपी चला चला.
चला चला.
मथुरेला गोपी चला.
अवघड घाट घाई घाई तुम्ही चला चला. अवघड घाट घाई घाई तुम्ही चला चला.
मथुरेला गोपी तुम्ही चला चला मथुरेला गोपी तुम्ही चला चला.
कृष्णाचा करीती धावा भाऊ भक्त रवी मोतीचा ठेवा.
मथुरेला गोपी तुम्ही चला चला. मथुरेला गोपी तुम्ही चला चला.
कृष्ण मुरारी बिगी बिगी तुम्ही चला चला कृष्ण मुरारी बिगी बिगी तुम्ही चला चला चला. या या
चला,
ए गोरवाली, ए हलवाली, ए अगं थांबा, ए अगं थांबा थांबा.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
काय ग?
मला गिराईक चिटकलं.
डायरेक्ट?
आंब्याला मुर्दा आंबा मारतोय बघ आता.
ए, ए, बाबा, अरे पुरी सुरीचा बाजार बघितला, कुशाला आंबे मागायला लागलात.
हा बघ ना ग, तू एक दोन चार महिन्यांनी माझ्याकडे यायचं होतं ना,
अरे हे काय आंब्याचे दिवस आहेत का? तुला जर आंबे खायचेच होते
काय केलं असत?
तुला आंबे दिले असते ना. पण आता बिचारायला तसं कसं पाठवायचं ग?
मग काय कर?
पोरीकडे चौकशी करते ना. पुरे आंबे आहेत का आंबे तुझ्याकडं?
अय, पुरीकडे नाही म्हणणार, माझ्याकडे कशाला असतील ग?
एखादं तरी बघ. नाही नाही, मी सांगते ना. हे बघ भाऊ, पोरीकडे चौकशी केली, पोरीकडे काय आंबे नाही.
हा काय झालं? हा
माझ्याकडे दोन आंबे होते, तुला दिला असतं, पण घोटाळा झालाय ना.
हा नेमकं काय झाले?
दाबून दाबून कोया गेल्या सटकून, आणि त्याच्या सालपटे पण काही कामाचे राहिले नाही. तू एक काम करतो का, माझी पपई खातो का?
काय काय खात्याची उंटा तुझी बाबा तिकडं.
अरे बाबा, आम्हाला थांबा म्हणतो, त्या म्हातारीला मारतो. काय तुझी दादागिरी, काय तुझा रुबाब?
बघ ना ग, कोण का आला, कोणी काढला, इकडं कोणी धाडला, दाखवली कोणी, या तऱ्हेची बोल.
तू कुणाचा या रस्त्यात? तुला आगा यो तुला आमची काय ग? अजिबात दोन शब्द काढ नको ग. पण गवस माझ्या नादी लागत नाही. मी नाही बेकार बायका, तुला ऐकायला तर मी काय काय समजतं तुला? तुला कळतंय का मी काय
ए! अरे त्याच्या तोंडात तर शब्द तर निघलाय का?
मला लय राग आला ग.
त्या पोरीच्या तू नादी लागू नको.
का बरं?
ती पोरगी रोग इष्टे, राग इष्टे.
अय, अगं राग दिसतोय बोंबल.
हा, येत नाही
एक तर तिला राग येत नाही आणि आला तर ती कुत्र्याला खाऊन देत नाही.
मग काय करते?
कुत्र तरी तुझं भारते का?
लय बेकार राग आहे मला. कोण आहेस तू रे?
कोण येतो
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही.
बघ आता.
आता तुला ओळखायला काय दोन चार महिने मी तुला ठेवला होता गावगाव हिंडायला ग.
कशाला तुला ओळखायला?
हा नात्याचा, गोत्याचा, सका, सोयरा, माझा नवरा, माझा मला शबास, मला त्या नवरा करून तुम्ही राहता शात.
तू कोण? आमच्या नात्याचा, आमच्या गोत्याचा, आमचा सक्का, आमचा सोयरा, हिचा नवरा. आम्हाला नवरे नाहीत का?
होय.
प्रत्येकीला नवरा आहे.
हा
पण सहा सहा महिने नवऱ्याचं तोंड बघायला मिळत नाही.
जाऊ दे, मी सांगतो मी सांगतो. अरे प्रत्येक पोरी नवरा आहे रे.
काय काय झालं? हा,
अरे सहा सहा महिने नवऱ्याचं तोंड पाहायला भेटत नाही मग
म्हणजे प्रत्येक मुलीला नवरा आहे, परंतु सहा सहा महिने तोंड पाहत नाही, याचं कारण
अजिबात नाही. वरच्यावर भागत आहे ना.
ओय ओय, का बदनामी करायला आलीस आमची?
अगं आपलं गाव चांगले, माणसं पण सगळी चांगले.
अरे वेळे काळेला कुणी पण लवकर धावून येतं बाबा.
हा
पण मला एक विचारायचंय, एवढ्या खोला शिरून चौकशा करणारा कोण आहेस रे तू?
ए थाटमाट करून शिंगार करून कुठे निघाला?
मुतायला येतो ना, मग त्याचे काय डोळे फुटले, त्याला काय दिसत नाही गो कुठं चालू आहे ते.
काय करती
मला चांगलं माहित आहे, तुमच्या डोक्यावर आहे दुधाचे माठ आहे.
हा नाही तर काय शब्बास,
तुम्ही मथुरीच्या बाजारला निघालात, शेवटी साड्या नेसलात,
भोंगळ्याच निघत होता उड्या मारी. पोरी पुढे वात्राने बोलवायचे बघ.
म्हणजे मथुरीच्या बाजारला निघालात कुणाच्या हुकमावरून?
मग नवऱ्याच्या, मग आता लग्नाचा नवरा आहे ना तो.
म्हणजे तुमच्या नवऱ्याचा तुम्हाला एवढा अभिमान? मग तुमच्या नवऱ्याचा नवरा मी या ठिकाणी उभा आहे, याचं काय करणार?
बरं कुठं नाही बाय आता.
मावशी?
हा
नवऱ्याचा नवरा म्हणजे आपला नात्याने कोण ग?
बघ आता आपल्या सख्या सासूच सावत्र साडूच थोरलं पोरग.
नाही, डबल नवरा, डबल नवरा.
मग काय म्हणली? डबल नवरा. बाई मी तरी विचार केला ग, म्हणलं पाट पाट मला डबल बोच कसा काय लागला?
काय ग? अगं थेरडे, तो नाही, आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणारा म्हणतोय तो.
मग ए असं कोण रे सोंड्या?
सोन्या नाही, म्हणजे तुम्ही मला ओळखू शकत नाही.
मग तू माझा नवरा आहे का? नाही ओळखत.
जर तुम्हाला मी एखादी खून सांगितलं त्या खुणेवर ओळखाल.
सांग ना.
हे बघ, ही खून
हे कोण?
कशाची ग?
हा भाऊ पोल्ट्री ते कोंबडीच्या अंड्या तपासतोय.
कोंबडीची आणि तपसाची खून आहे काय?
मग या कोणावर मी तुला काय ओळखू?
अगं शहाणे याच करंगळीवर गोवर्धन पर्वत तारून धरला.
तुझी काय चशिबी चावलं ते काय का कोकल्या तो शेजारी झोपायला होता? बारी जरी दगड उचलाय ठरला तरी पाच बोट लावा लागतात.
बघ ना.
आणि तू करी बरोबर पटलं पाहिजे ना भाऊ.
ही खून पसंत नाही.
नाही बसत.
दुसरी खून सांगतो.
सांग बर.
यमुनीच्या ढोहात ज्याने कालिया नागाला मारला तोच मी आता तरी ओळख.
हा यो हा बघ ना, नाक मारलाय रामब्या गावड्याचा पोरगा सांब्या.
ओ बाई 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 बाई, मावशी, पाच फड्याचा नाग याने मारला म्हणतो. कोण आहे का हा?
आयो तू सारखं सारखं मारू नको, तुला सांगून ठेवते मी आता.
साप घेऊन आलो इथं, मारून मारून भैरी करून टाकीन.
तुला याच्यातच घाली
कशा
लुगड्यात ग.
लुगड्याचं नाव घे ना मग.
मग सारखंच मारायला लागलाय बघ ना तो.
जरा माणसावर खायला शिक ना.
कोणी टारका सांगा दारू प्यायला,
हे तोंड कशाला दिले?
ऐ, चांगलं बोलायला.
चांगलं बोलायला, बीपी बघायला.
डोळे कशाला दिल्यात?
अगं आंधळे, ही माणसं ओळखायला
हा? माणसं खायला.
पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत पूर्णपणे ओळख ही मूर्त कुठली असावी.
हा पहिला या पायाच्या नखापासून या केसापर्यंत अयो
काय ग? या पायाच्या नखापासून डोक्याची हम्म आदली मधली नाही धरायची.
म्हणजे डोक्याची काय आणि ती आतली मधली नाही काय. मग बाई नुसता नखावर नवा लागलाय बावीस ला घ्यायचा आयो
कोण आहे ग?
बावीस नाही घ्यायचा मी काय कुत्रा आहे काय?
मला माहिती बस.
अगं शहाणे, ज्यांनी तुम्हा सर्वांना केलं तरी तुम्ही मला ओळखत नाही.
हा काय म्हणला?
तुम्हा सर्वांना मीच केलं आहे.
आम्हाला सर्वांना तू केलं तरी कुठं वाढला नाही अजिबातच.
मीच.
इकडे ना पुरी इकडे ये ये हिला केलं का?
काय तिला सुद्धा मीच केले.
हिला हिला तू केलं तो जीवाला काय लाज वाटते का?
मग का बरं?
त्या पोरीच्या शेता पाण्यातून डोळा तरी उघडलाय का?
अगं काय केलं?
काय केलं म्हणतोय?
अगं या जगात तुम्हाला मी निर्माण केलं.
निर्माण करणारा
वॉशिंग पावडर निर्म्यावाला
कोण आहे म्हणजे तुम्ही मला ओळखत नाही.
नाही हा
मला एक सांग, आपला आवडता देव कोणता?
कपिल देव तो लय खपा खपरून काढतो बाई, मला लय आवडतो देव, पण माझ्या काळातला आहे ना ग.
तो कशाला ग? अगं तो रिटायर झाला आता. अगं आपला देव म्हणजे आवडता श्रीकृष्ण.
हा कृष्ण.
वा, किती छान उत्तर दिलं.
मग
आणि मग त्या श्रीकृष्णाची तुम्ही आतुरतेने वाट पाहता दर्शनासाठी, तो तुमच्या समोर उभा आहे, दर्शन घ्या.
हा तो कृष्ण आहे कन्हैया नंदाचा काना.
मीच कन्हैया. मुरली वाजून दाखवू
नको लय बुळबुळ आवाज आहे. मग बाळा अरे तू मला नाही ओळखलंस.
हा कोण तू?
अरे मी तुझी मम्मी देव की.
काय
ये दोन गोष्टी आय सोडे
काय करत होती? त्याचा नरड दाबून त्याला मारून टाकत होतीस का?
मेरा मुर्दा कृष्ण आहे म्हणला म्हणून बाई पाजायला गेले.
दूध आहे तुला का?
छोटा छोटा वडायला लागलाय.
काय बाबा, आम्ही काय कृष्ण पाहिला नाही.
हा कसा होता रंगाचा डोळ्याचा पद्म याच्या पायर पद्म नाही, सगळे मुताचे वागाळे
मी काल गुंजाला कृष्ण पाहिलाय, काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्यात, त्याच्या पायी पद्म. काय ग?
भाविक भक्तांनी नारळ फोडले, त्याचे शिंतोडे उडाल्यात.
खाली बसून मुता जायना.
बाकीचं जाऊ दे तिकडे, पण काय त्याची ती सप्तसुराची बासरी, सप्तसुराची
मग बासरी एका बोकाची
काय म्हणली?
वाजवायचं
वाजवायचं कशाला बासरी आडवण काढून दिल्या ना
हा एकच असत.
का ग?
पुढे. तुम्ही याची बासरी पाहिली का? तुमच्या नशिबातच नाही.
तू पाहिली कधी ग?
मी पाहिली बाई, मी काल यमुना पाण्याला चालले होते, हा वर कळमाच्या झाडावर बसला होता.
चालली होती. हा
मी खाल्लं याची बासरी पाहिली.
केवढी होती ग?
अगं एवढी एवढी.
बासरी काय एवढी एवढी असते का?
मग
अगं बासरी आऊट हाताची असते.
आऊट हाताची असते, उंचावर बसल्यामुळे छोटी दिसत होती.
हा म्हणजे मी उंचावर असल्यामुळं खालून तुला ती छोटी दिसली.
काय बाय बासरीला सजवली होती बाई, साईडला दोन गोंडे
कस ग? कशाचे?
अरे म्हणजे साईडला सगळ्या चोरमुळ्या अरे अस्माच्या.
हा रेशमाची होती, त्याही रेशमाच्या होत्या.
आणि एकदा का भाऊ बासरी वाजायला लागला, ते दोन गोंडे लुटू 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 आणायचे.
लागला.
ए बाबा, अशा रूपाचा गुणाचा आम्ही कृष्ण पाहिलाय. त्या कृष्णात आणि तुझ्यात जमीन आसमानचा फरक आहे. तो कृष्ण काहीतरी वेगळा होता आणि तू कृष्ण काहीतरीच वेगळा आहे. तू कृष्णाने आम्हाला थोडक्यात पटलाची थोडीशी माहिती सांग.
बरोबर आहे तुमचं, म्हणजे देवाच्या गुण माझ्या अंगी दिसत नाही.
नाही ना बाबा.
म्हातारे, तुम्ही जो कृष्ण पाहिला होता तो होता सत्ययुगातला.
हो. हा. बर.
मी कृष्ण आहे तो आहे कलियुगातला. आणि तो कसा आहे थोडक्यात माझी माहिती सांगतो.
हा. हा. सांग.
सर्व मुलींना हात जोडायला लाव.
पुर्यो हात जोडा ग.
जोडले का हात?
जोडले.
डोळे झाका.
दोन्ही डोळे पण झाका. काय ग? हा.
मावशी, याने हात जोडायला लावले, डोळे झाकायला लावले.
बघ ना. आणा ग.
डोळे झाकायला लावून हा काय करणार आहे ग?
आपल्याला चोकोबार देणार आहे ग. आता त्यांनी आपलं वावर नांगरलं तर नांगरून घ्यावा.
तुझं नांगरून घे ना.
माझं पडीक ठेवायचंय.
ठेव मग.
हा जोड माव तसा.
हात जोडले, दोन्ही डोळे झाकले, अंतकरणामधून डोळे झाकले.
जोडले, झाकले, आता करणार पण डोळे झाकले.
मग करू का सुरुवात?
त्या कोपऱ्यापासून चालू कर, म्हणजे माझ्या पडदेव चांगला ढिला पडशील. आम्हाला हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव, कर आमच्या दुकानाचं शटर वर घाल बरणी थातन, कर सगळ्या चिवड्याचा सत्यानाश.
मनात काहीतरी वाईट आणू नका.
हा
मी माझी माहिती सांगायला सुरुवात करू का हे विचारतोय.
तसा
ऐक, अवघेच रचिले तिन्ही ताळ, अवघेच रचिले तिन्ही ताळ, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, त्याचे गमन करणारा मी नंद यशोदीचा बाळ गवळणी.
हरी बोला पुंडलिक देव हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय, की जय, जय, की जय, जय.
हा श्री का पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, साईनाथ बाबा की, श्री स्वामी समर्थ महाराज की, कैलासवासी तुकाराम खेडकर की. मला ग बाई जाग आली,
आणि मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली,
आणि मला ग बाई जाग आली,
कोंबड्यांना बाग दिली,
बाई कोंबड्यानं बाचा दिली,
कोंबड्यांना बाग दिली,
बाई कोंबड्यानं बाचा दिली,
बाई उसात भोंगळी झोपते, बाई उसात
काय म्हणली?
उसात भोंगळी झोपते.
तुला येत नाही तर म्हणती कशाला?
काय मग
अगं तसं नाही येते, सुपात जोंधळ घोळीते.
मला कुठं नाही का, मी म्हणते उसात भोंगळी झोपते. बाई सोपात
जोंधळ गुलीते बाई सुपात जोंधळ गुलीते, बाई सुपात जोंधळ गुलीते, बाई सुपात जोंधळ गुलीते,
बाई गाईला चारा टाकीत होते,
बाई गाईला तारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
बाई गाईला तारा टाकीत होते,
बाई गाईची धार मी काढीते, बाई गाईची धार मी काढीते.
बाई गाईची दार मी काढीते, बाई गाईची दार मी काढीते.
हॅलो, हॅलो.
काय करते होती त्याला विचार.
काय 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 झालं तुला? गाढवानी वरडायला नेमकं काय करत होतीस तू?
गाईची धार काढीत होते.
अगं गाईला चार सडा असतात, चार चार.
किती? काय मला धरणं मी विचार करते, हा मला एकच का लागतोय?
काय ग?
गाईतला आणि बैलातला फरक कळत नाही.
ए बाबा, तिच्या नादी लागू नको, तुझी ओळख सांग.
ऐक, काल कुंजवनी मी पाहिलं तुला, काल कुंजवनी मी पाहिलं तुला, तेव्हापासून आ तेव्हापासून भुललो तुला अगराजे, तेव्हापासून भुललो तुला, आ, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला. काल कुंजवनी मी पाहिलं तुला, काल कुंजवनी मी पाहिलं तुला, तेव्हापासून भुललो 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 तुला. दही दूध विकण्या मथुरेसी जाता, म्हणून अडविला तुमचा रस्ता. दही दूध विकण्या मथुरेसी जाता, म्हणून अडविला तुमचा रस्ता. तुझ्या रूपाची भुरळ पडली मला, तुझ्या रूपाची भुरळ पडली मला, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला, आ तेव्हापासून बोललो तुला, तेव्हापासून बोललो तुला, तेव्हापासून बोललो तुला.
मीच गोविंद मुरारी श्रीधर, कुणी म्हणती मुरली मनोहर. मीच गोविंद मुरारी श्रीधर, कुणी म्हणती मुरली मनोहर. तुझ्यावर माझा जीव जगला, तुझ्यावर माझा जीव जगला. तेव्हापासून भुललो तुला राधे, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला.
तेव्हापासून बोललो तुला राधे, तेव्हापासून बोललो तुला, तेव्हापासून बोललो तुला.
काल कुंजवनी मी पाहिलं तुला, काल कुंजवनी मी पाहिलं तुला, तेव्हापासून भुललो तुला राधे, तेव्हापासून भुललो तुला, तेव्हापासून भुललो तुला.
प्रिय.